Govardhan Shinde knowledge bridge या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. माय विजन नवोदय ॲडमिशन या राज्यव्यापी उपक्रम मोफत मार्गदर्शनामध्ये मी गोवर्धन शिंदे आपल्या सर्वांचं स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, आवाज क्लिअर येत असेल तर एकदा यस म्हणा आणि हा व्हिडिओ क्लिअर दिसत नसेल तर व्हिडिओची क्वालिटी वाढवा. ओके, चला तर विद्यार्थी मित्रांनो, जवाहर नवोदय विद्यालय प्रवेश परीक्षा, शिष्यवृत्ती, मंथन, B T S, M T S इत्यादी विविध स्पर्धा परीक्षेसाठी उपयुक्त भाषा विषयाचे उतारे आणि त्यावर आधारित प्रश्न आपण पाहत आहोत. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण दोन उतारे पाहणार आहोत. उतारा क्रमांक एकशे पंचावन्न आणि एकशे छप्पन्न असे दोन उतारे, त्यांचे स्पष्टीकरणासह उत्तरे पाहणार आहोत. तसेच यावर आधारित सराव चाचण्या सुद्धा आपण नियमितपणे सोडवत आहोत. विद्यार्थी मित्रांनो, आज ची सराव चाचणी क्रमांक एकशे अकरावी. तुम्ही यापूर्वीच्या चाचण्या सोडवल्या नसतील तर आपल्या ग्रुपमध्ये त्याची लिंक दिलेली आहे किंवा या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सर्व चाचण्यांची एकत्र असलेली लिंक, एका पेजची लिंक मी त्या ठिकाणी देईन, ते तुम्ही सोडवावे. चला तर विद्यार्थी मित्रांनो, आता वळूया आपण आपल्या या उतारा क्रमांक एकशे पंचावन्न कडे. नेहमीप्रमाणे उतारा वाचण्यापूर्वी उतार्याखालील प्रश्न आणि पर्याय एकदा काळजीपूर्वक वाचून घेऊया, त्यानंतर उतारा वाचून प्रश्न सोडवूया. हा व्हिडिओ क्लिअर दिसत नसेल तर व्हिडिओची क्वालिटी वाढवा. क्वालिटी वाढवण्यासाठी व्हिडिओवर टच केल्यानंतर उजव्या कोपऱ्यामध्ये एक गोल सेटिंगचं चक्र येतं. सुरुवातीला क्वालिटी नावाचं ऑप्शन येतं, त्यानंतर auto higher data saver advance नावाचं एक ऑप्शन आहे. त्या ठिकाणी सातशे वीस पी अशी क्वालिटी येते, ती क्वालिटी तुम्ही त्यावर क्लिक करा, हा व्हिडिओ अगदी तुम्हाला क्लिअर दिसेल. चला, येस प्राची, सर्वजण येस म्हणतायत. सर एक वेळ उतारा दाखवा. उतारा आपल्याला नंतर पाहायचा बेटा, अगोदर प्रश्न आणि पर्याय पहा. हे प्रश्न आणि पर्याय डोक्यात ठेवा आणि मग उतारा वाचते वेळी या प्रश्नाची उत्तरे आपल्याला शोधायची आहेत. प्रश्न पहिला, जीवनशैली म्हणजे डॅश डॅश. पर्याय ए, जीवनात येणारी अस्थिरता, बी शैलीदार जीवन, सी जीवनात येणारी दुःखे आणि डी जीवन जगण्याची पद्धत.
विद्यार्थी मित्रांनो, हे प्रश्न पर्याय वाचल्यानंतर उतारा वाचतेवेळी या प्रश्नांची उत्तरे आपल्याला चटकन आणि अचूक मिळणार आहेत. म्हणून आपण वेगळ्या पद्धतीने उतारा सोडवतो. अगोदर प्रश्न वाचतो आणि मग नंतर उतारा वाचतो. प्रश्न दुसरा, रक्ताभिसरण प्रामुख्याने कशाशी संबंधित आहे? पर्याय ए पोट, बी फुफ्फुस, सी हृदय आणि डी यकृत. आता उतार्यात काय सांगितलं आहे खूप महत्वाचं असतं. प्रश्न क्रमांक तीन तुमच्या समोर, चालण्याचा व्यायाम अत्यंत सुरक्षित आहे म्हणजे डॅश डॅश म्हणजे काय? पर्याय ए करण्यास सोपा आहे, बी या व्यायाम व्यायामात गंभीर अपघाताची शक्यता फार कमी आहे, सी प्रदूषण न करणारा आहे आणि डी आरोग्याला सर्वात फायदेशीर आहे. प्रश्न चौथा तुमच्या समोर, कमाल या शब्दाचा कोणता विरुद्धार्थी शब्द उतार्यात आला आहे? शब्द संपत्तीवर आधारित प्रश्न. पर्याय ए सुरक्षित, बी अभाव, सी किमान आणि डी वाढवणे. प्रश्न क्रमांक पाच तुमच्या समोर, वरील उतार्यास पुढीलपैकी कोणते शीर्षक योग्य ठरेल? शीर्षकाचा प्रश्न, लठ्ठपणाचे तोटे, बी विविध प्रकारच्या व्यायामाचे महत्त्व, सी पळण्याच्या व्यायामाचे महत्त्व आणि डी चालण्याच्या व्यायामाचे महत्त्व. योग्य शीर्षक आपल्याला निवडायचे आहे. तत्पूर्वी आपण उतारा वाचूया, म्हणजे आपल्याला आपण वाचलेल्या प्रश्नाची सर्व सर्व प्रश्नांची उत्तरे आपल्याला मिळतील. उतारा थोडासा मोठा आहे, परंतु आपण थोडं वेगाने घेऊया. उतारा क्रमांक एकशे पंचावन्नावा. मी हा उतारा मोठ्याने वाचतो, तुम्ही सुद्धा हा उतारा मोठ्याने वाचा. सध्याची बदलती जीवनशैली ही ब्लड प्रेशर, डायबिटीस यासारख्या विविध आजारांना निमंत्रण देणारी आहे. म्हणजे आपण जे जीवन जगत आहोत, जीवन जगण्याची जी आपली शैली आहे, पद्धती आहे, ती वेगवेगळ्या आजारांना निमंत्रण देणारी आहे. खाण्यापिण्यातील व निद्रेतील अनियमितता, म्हणजे खाण्यापिणं जे आपला आहार आहे तो अनियमित आहे. निद्रा म्हणजे झोप ही सुद्धा अनियमित झाली आहे. निद्रे अनियमितता तर आहेच, पण या जोडीला व्यायामाचा अभाव हे पण एक महत्त्वाचे कारण आहे. आपण व्यायाम न करणे त्यामुळे सुद्धा आपण आजाराला निमंत्रण देत आहोत. व्यायामात पोहणे, सायकल चालवणे, पळणे, चालणे असे विविध प्रकार आहेत. ओके. चालणे हा अतिशय सोपा व सहज शक्य असा व्यायाम प्रकार आहे. पहा, चालणे हा सर्वात सोपा आहे आणि सहज आहे आणि मोफत पण आहे. चालणे ही एक नैसर्गिक क्रिया आहे. चालण्याचा व्यायाम सर्व वयोगटातील व्यक्तींना फायदेशीर आहे. म्हणजे सर्वच वयोगटातील व्यक्ती, लहान मोठे सगळेच. तसेच चालण्याचा तंत्रशुद्ध व्यायाम हा फारच सोपा आणि अत्यंत सुरक्षित आहे. चालण्याचा व्यायाम हा सोपा आहे आणि सुरक्षित सुद्धा आहे असं या ठिकाणी म्हटलेलं आहे. चालण्याचा व्यायाम घराभोवती, अंगणात, रस्त्यावर, मैदानात, अगदी घरात सुद्धा करता येतो. चालण्याचा व्यायाम अगदी सोपा आहे, सहज आहे आणि सुरक्षित आहे. चालण्यामुळे शरीर सक्षम, सदृढ सुदृढ आणि लवचिक बनते. तसेच मनावरचा ताणही कमी होतो व मन प्रसन्न राहते. पुढे थोडंसं वर घेतो. महत्वाचे म्हणजे रक्ताभिसरण प्रक्रिया सुरळीत होते. चालण्यामुळे आपले ब्लड सर्क्युलेशन जे आहे ती प्रोसेस अगदी सुरळीत होते व पचन क्रिया सुद्धा सुधारते. जर रोज किमान अर्धा तास जलद चालण्याचा व्यायाम कुवतीप्रमाणे, म्हणजे आपल्या कुवतीप्रमाणे आपल्या काय म्हणतो आपण त्याला, आपल्या शरीराच्या गरजेप्रमाणे ओके केला तर तुम्ही रोज एकशे पन्नास ते दोनशे पन्नास कॅलरीज खर्च करू शकता. तुमच्या कॅलरी बर्न होऊ शकतात. हा व्यायाम टप्प्याटप्प्याने करत चालण्याचा वेग व वेळ वाढवत नेणे गरजेचे आहे. चालणे हा आयुष्यभर तंदुरुस्त राहण्याचा मंत्र आहे. एक मिनिट, चला पुढे जाऊया विद्यार्थी मित्रांनो. चालणे हा आयुष्यभर तंदुरुस्त राहण्याचा मंत्र आहे. चला तर मग चालायला, म्हणजे आपण सुद्धा रोज चाललं पाहिजे. विद्यार्थी मित्रांनो, आता आपण प्रश्नांची उत्तरे पाहणार आहोत. प्रश्न पहिला, जीवनशैली म्हणजे काय? पर्याय ए, जीवनात येणारी अस्थिरता, शैलीदार जीवन, जीवनात येणारी दुःखे, जीवन जगण्याची पद्धती. चला योग्य उत्तर आपल्याला निवडायचे. Samarth, Tanishka, Prachi, Janhavi, Shivam, very good, Pranav, Raj, okay, Surnar नाव लिहित चला, सु सुलने, श्रेया, अरुणिमा, मंथन, जान्हवी, कल्याणी, कृष्णा, सिद्धिका, वेदांत, प्रेमराज, आनंद, आदित्य. चला very good, Aditya Sawane, Aditya Sonawane, okay, Durga. बरेच विद्यार्थी पर्याय क्रमांक डी म्हणत आहेत, हिमानी बी म्हणत आहे, अवनी, वृंदा, प्राची, नैतिक, ओके, दुर्गा, मानसी, स्वराज्ञ. चला विद्यार्थी मित्रांनो, आता सध्या जो चालू आहे भाग त्यावर आधारित काही तुम्हाला अडचण असेल तर विचारा, इतर कमेंट करून डिस्टर्ब करू नका. ओके, जीवनशैली म्हणजे काय? पर्याय ए जीवनात येणारी अस्थिरता का? नाही. शैलीदार जीवन नाही, जीवनात येणारे दुःखे नाही, तर जीवन जगण्याची पद्धती म्हणजेच जीवनशैली. पर्याय क्रमांक डी हे उत्तर अगदी बरोबर आहे. पुढचा प्रश्न तुमच्या समोर, प्रश्न क्रमांक दोन तुमच्या रक्ताभिसरण प्रामुख्याने कशाशी संबंधित आहे? पर्याय ए पोट, बी फुफ्फुस, सी हृदय, डी यकृत. ओके, मंथन, जान्हवी, आदित्य, कृष्णा, आर्यन, समर्थ, अरुणिमा, प्रणव कदम, मानसी, अक्षदा, नैतिक, प्राची, आदित्य, भाग्यश्री सानप, दुर्गा, प्रेमराज, सिद्धिका, हिमानी, वृंदा. चला, बरेच विद्यार्थी पर्याय क्रमांक सी हे उत्तर निवडत आहेत. शिवम, गुंजन, दुर्गा, स्वराज्ञ, आदित्य, अनुज. नाव लिहित चला बेटा. किचन ट्रॉली, कल्याणी, ओके, दुर्गा, मंदाडे. खूप सारे विद्यार्थी पर्याय क्रमांक सी म्हणत आहेत. राज, रक्ताभिसरण प्रामुख्याने कशाशी संबंधित आहे? पोटाशी आहे का? नाही. फुफ्फुसाशी नाही. हृदयाशी आहे का? होय. यकृताशी नाही. पर्याय क्रमांक सी हे उत्तर अगदी बरोबर. ज्या विद्यार्थ्यांनी पर्याय क्रमांक सी हे उत्तर निवडलं त्यांचं अभिनंदन. पुढचा प्रश्न तुमच्या समोर, चालण्याचा व्यायाम अत्यंत सुरक्षित आहे म्हणजे डॅश डॅश पुढे दिलेला आहे. पर्याय ए करण्यास सोपा आहे, बी या व्यायाम प्रकारात गंभीर अपघाताची शक्यता फार कमी असते, सी प्रदूषण न करणारा आहे आणि डी आरोग्याला सर्वात फायदेशीर आहे. योग्य उत्तर. हो साहेब, कृष्णा नाव लक्षात ठेवा. धन्यवाद साहेब. आपण नाव कमेंट करत चला. प्रणव, जान्हवी, उत्कर्षा, राज, समर्थ, भाग्यश्री, आदित्य, भाग्यश्री सानप, राधिका, दुर्गा, रिद्धी. काही विद्यार्थी खूप मजेदार असतात. एकतर हा आपला क्लास मोफत आहे आणि नंबर एक क्वालिटीचा आहे. आतापर्यंत चारशे विद्यार्थी नवोदय विद्यालयास प्रवेश पात्र झालेले आहेत. विद्यार्थी मित्रांनो, मोफत आहे म्हणून काळजीपूर्वक करा. ओके, चला गुंजन, बरेच विद्यार्थी पर्याय क्रमांक सी हे उत्तर निवडत आहेत. मीच तुमचं नाव लक्षात ठेवू की तुम्ही एखादं नाव लिहिलं तर तुम्हाला फार मेहनत लागणार आहे. हं? इतर कुठलेही कमेंट करू नका. तुम्हाला काय कमेंट करायचे आहे, बोलायचं आहे, विचारायचे मला व्हॉट्सअपला टाका. ओके विद्यार्थी मित्रांनो, चालण्याचा व्यायाम अत्यंत सुरक्षित आहे म्हणजे काय? करण्यास सोपा आहे म्हणून सुरक्षित आहे का? नाही, सुरक्षित विचारलेला आहे म्हणून या व्यायाम प्रकारात गंभीर अपघाताची शक्यता फार कमी असते, कारण चालण्यामुळे कुठे गंभीर दुखापत होऊ शकत नाही. प्रदूषण न करणारा व्यायाम आरोग्याला सर्वात फायदेशीर आहे म्हणून सुरक्षित आहे का? नाही. तर पर्याय क्रमांक बी हे उत्तर अगदी बरोबर आहे, लक्षात ठेवा. ज्या विद्यार्थ्यांनी पर्याय क्रमांक बी हे उत्तर निवडलं त्यांचं अभिनंदन. प्रश्न पुढचा, कमाल या शब्दाचा कोणता विरुद्धार्थी शब्द उतार्यात आला आहे? पर्याय ए सुरक्षित, बी अभाव, सी किमान, डी वाढवणे. चला विद्यार्थी मित्रांनो, योग्य उत्तर आपल्याला निवडायचे आहे. जान्हवी प्रश्न क्रमांक चार चौथा, Samarth, okay, Aryan, Aditya, Vedant, Janhavi Pawale, Shivam, Kalyani, Aditya very good, Samarth, Mansi, Arunima, Riddhi, Surnar, Swarajnya, Shreya, Prachi, okay, Manthan, Aditya, Premraj, Vrinda, Raj, Shahaji Mali, Pranav Kadam, Akshada, Janhavi. चला विद्यार्थी मित्रांनो, योग्य उत्तर आपण निवडायचं आहे. ज्या विद्यार्थी जे विद्यार्थी आपलं स्वतःचं नाव लिहितील, प्रश्न क्रमांक आणि पर्याय क्रमांक लिहितील त्यांचंच नाव घेतलं जातं, लक्षात ठेवा. तुमचं नाव लक्षात ठेवायला मला वेळ नाही. तनिष्का, कृष्णा, ओके. विद्यार्थी मित्रांनो, कुठेतरी प्रेरणा मिळावी तुम्हाला, या याचा फायदा व्हावा या उद्देशाने हा मोफत क्लास सुरू आहे, त्याचा फायदा घेण्याचा प्रयत्न करा. अन्यथा आपल्याला गरज नसेल तर आपण रिमूव्ह होऊ शकता, क्लास नाही केला तरी चालेल. चला, कमाल या शब्दाचा कोणता विरुद्धार्थी शब्द उतार्यात आलेला आहे? पहा, कमाल आणि विरुद्धार्थी शब्द आणि तोही उतार्यात आलेला पाहिजे, लक्षात ठेवा. अशा पद्धतीचे मुद्दा म्हणून प्रश्न विचारले जातात. विरुद्धार्थी शब्द कमालचा सुरक्षित तर नव्हेच, अभाव नव्हे, कमालचा विरुद्धार्थी किमान आहे आणि तो उतार्यात आलेला आहे, वाढवणे नाही. पर्याय क्रमांक सी हे उत्तर अगदी बरोबर आहे. कमाल म्हणजे जास्तीत जास्त, किमान म्हणजे कमीत कमी, लक्षात ठेवा. पुढचा प्रश्न तुमच्या समोर, वरील उतार्यास पुढीलपैकी कोणते शीर्षक योग्य ठरेल? पर्याय ए लठ्ठपणाचे तोटे, बी विविध प्रकारच्या व्यायामाचे महत्व, सी पळण्याच्या व्यायामाचे महत्व, डी चालण्याच्या व्यायामाचे महत्व. पहा, सगळे पर्याय जवळपास सगळे जवळचे वाटतात, परंतु विद्यार्थी मित्रांनो अगदी योग्य उत्तर आपल्याला निवडायचे. चला, very good. Swarajnya, Radhika, Samarth, Pranav, Janhavi, Tanishka, Durga, very good, Kalyani, Samarth, Shreya, Aryan, Akshada, Himani, Prachi, Samruddhi, Siddhika, Premraj, Vedant, Raj. चला व्हेरी गुड. खूप सारे विद्यार्थी उत्तर निवडत आहेत. कृष्णा, मानसी, आनंद. पर्याय क्रमांक कोणी डी म्हणत आहे, कोणी बी म्हणत आहे. पहा विद्यार्थी मित्रांनो, योग्य उत्तर मी सांगणार आहे, त्याचं स्पष्टीकरण सुद्धा देणार आहे. शीर्षकाचा प्रश्न महत्वाचा असतो. खूप साऱ्या विद्यार्थ्यांचा शीर्षकाचा प्रश्न चुकत असतो, परंतु आपल्या मायविजनचा क्लास करणारे विद्यार्थी शीर्षकाचा प्रश्न चुकलेले नाही. चला, व्हेरी गुड. वरील उतार्यास पुढीलपैकी कोणते शीर्षक योग्य ठरेल? पहा, शीर्षक म्हणजे काय, तर त्या उतार्याला छोटंसं नाव, छोट्याशा जसं आपल्याला पाठाचं नाव असतं त्याप्रमाणे छोटंसं नाव. आता हे शीर्षक कशावरून ठरवलं जातं? तुम्ही जेव्हा प्रश्न आणि पर्याय वाचता तेव्हाच तुमच्या लक्षात आलेलं असतं की या उतार्यात काय माहिती सांगितलेली आहे किंवा यातून काय शिकायला मिळालं आहे किंवा या उतार्याचा सारांश काय आहे किंवा या उतार्यामध्ये जास्तीत जास्त कोणती गोष्टींची माहिती सांगितलेली आहे. लठ्ठपणाचे तोटे या उतार्यात सांगितलेले नाहीत. विविध प्रकारच्या व्यायामाचे महत्त्व सांगितलेले आहे, हे उत्तर होऊ शकतं, परंतु पुढचं पण पर्याय आपण वाचलं पाहिजे. पळण्याच्या व्यायामाचे महत्त्व या ठिकाणी सांगितलेले नाही, चालण्याच्या व्यायामाचे महत्त्व अधिक सांगितलेलं आहे. म्हणून विद्यार्थी मित्रांनो बी आणि डी हा पर्याय होत नाही, तर पर्याय क्रमांक डी हे उत्तर अगदी बरोबर आहे. विद्यार्थी मित्रांनो हा एकशे पंचावन्नावा उतारा झालेला आहे. आता पुढचा उतारा आपण लगेच पाहूया, उतारा क्रमांक एकशे छप्पन्नावा. ओके, रोज दोन उतारे आपण घेत आहोत. अशा पद्धतीने जर रोज दोन उतारे झाले तर साडेतीनशे चारशे पेक्षाही जास्त उतारे आपले होऊ शकतात. उतारा क्रमांक एकशे छप्पन नेहमीप्रमाणे आपण उतारा वाचण्यापूर्वी उतार्याखालील प्रश्न आणि पर्याय वाचूया, त्यानंतर उतारा वाचून प्रश्न सोडूया. विद्यार्थी मित्रांनो थोडासा उतारा मोठा आहे परंतु अगदी महत्वाचा उतारा आहे. प्रश्न पहिला वाचूया आपण आता. अहिल्याबाई कोणता धर्म हाच खरा धर्म मानत असत? राष्ट्रप्रेम, मानवता, भूतदया, सत्यधर्म. बघूया उतारात काय सांगितलं आहे, परंतु अगोदर फक्त प्रश्न आणि पर्याय वाचा, ते डोक्यात ठेवा. प्रश्न चौ दुसरा तुमच्या समोर, रूढी आणि परंपरांचा अहिल्याबाईंनी आंधळेपणाने स्वीकार केला नाही, हे कोणत्या गोष्टीवरून दिसून येते? पर्याय ए, त्या सती गेल्या नाहीत. बी, त्यांनी उद्योगधंद्यांना प्राधान्य दिले. सी, त्या धार्मिक होत्या. आणि डी, त्यांनी निराधार राज्याचे रक्षण केले, रक्षण करणे आपले कर्तव्य मानले. आंधळेपणाने कोणत्याही गोष्टीचा स्वीकार केला नाही, हे कोणत्या गोष्टीवरून दिसून येतं हे उतारा वाचल्यानंतर लक्षात येईल. विद्यार्थी मित्रांनो प्रश्न आणि पर्याय काळजीपूर्वक वाचा, डोक्यात ठेवा, जेणेकरून उतारा वाचतेवेळी आपल्याला त्यांची उत्तरे चटकन मिळतील. पशु पक्ष्यांबद्दल त्यांना दया व प्रेम होते, यावरून त्यांचा कोणता गुण दिसून येतो? पर्याय ए धार्मिकता, बी मानवता, सी वात्सल्य, डी भूतदया. विद्यार्थी मित्रांनो पुढचा प्रश्न तुमच्या समोर, प्रश्न क्रमांक चार, मुलगी या शब्दासाठी उतार्यात आलेला समानार्थी शब्द कोणता? पर्याय ए सूत, बी कन्या, सी राणी, डी सती. पुढचा प्रश्न या उतार्यातील आणि आजच्या क्लासमधील शेवटचा प्रश्न, जनतेची आर्थिक परिस्थिती सुधारण्यासाठी अहिल्याबाईंनी कोणत्या गोष्टीला प्राधान्य दिले? पर्याय ए अंधश्रद्धेला प्राधान्य दिले, बी विकासापेक्षा रूढी परंपरांना प्राधान्य दिले, सी उद्योगधंद्यांच्या विकासाला प्राधान्य दिले आणि डी पशु पक्ष्यांची सोय केली. विद्यार्थी मित्रांनो या पाच प्रश्नांची उत्तरे शोधण्यासाठी आता उतारा आपल्याला काळजीपूर्वक वाचावा लागणार आहे.
फक्त एकाच प्रयत्नामध्ये आपण प्रश्नांची उत्तरे घेत आहोत. आता उतारा मी मोठ्याने वाचत आहे, तुम्ही सुद्धा उतारा मोठ्याने वाचा. अहिल्याबाई आपल्या सर्वांना माहित आहे. चौंडी गावच्या मानकोजी शिंदे यांची कन्या आणि मराठ्यांचे राज्य उत्तरेकडील माळवा प्रांतात करणाऱ्या शूरवीर मल्हारराव होळकरांची सून अहिल्याबाई होळकर आपल्याला माहित आहे. चौंडी गावच्या मानकोजी शिंदे यांची कन्या अर्थात मुलगी आणि मराठ्यांचे राज्य उत्तरेकडील माळवा प्रांतात करणाऱ्या किंवा पसरवणाऱ्या शूरवीर मल्हारराव होळकरांच्या त्या सुनबाई होत्या. पती वारल्यानंतर त्या सती गेल्या नाहीत. अगोदरची पद्धती कशी होती? सती जाण्याची पद्धती होती, कारण म्हातारे सासरे आणि निराधार राज्य यांचे रक्षण करणे रूढी आणि रूढीपेक्षा अधिक मोलाचे आहे हे त्यांना पटले होते. पहा, सासरे म्हणजे आपली फॅमिली, आपले कुटुंब आणि आपलं निराधार राज्य म्हणजे ज्याला राज्याचा कोणाला तरी आधार होता, यांचं रक्षण करणं हे त्या रूढी परंपरेपेक्षा मोलाचे आहे हे त्यांना पटलं होतं, म्हणून त्या सती गेलेल्या नाहीत. अहिल्याबाई धार्मिक असल्या तरी रूढी आणि परंपरांचा त्यांनी आंधळेपणाने स्वीकार केलेला नाही, लक्षात ठेवा. जनतेची आर्थिक परिस्थिती सुधारावी म्हणून त्यांनी उद्योगधंद्यांच्या विकासाला प्राधान्य दिले. विणकर, कारागीर, कारागीर मजूर, कलावंत, साहित्यिक आणि थोडंसं वर घेतो गुणीजन यांना त्यांच्या विकासासाठी पैसा, घर व इतर सुखसोयी त्यांनी उपलब्ध करून दिल्या. अहिल्याबाई राणी असताना असल्या तरी त्यांची राहणी साधी असे. प्रजेच्या सुखदुःखात त्या सदैव सहभागी होत. प्रजेला त्रास होणाऱ्या कोणत्याही अधिकाऱ्यांची त्यांनी कधीच गय केली नाही, हायगय केली नाही, त्यांना शिक्षा दिली. मानवता हाच खरा धर्म आहे असे त्या मानत. माणसापेक्षा पशुपक्षावरही त्या दया व प्रेम करीत असत. पशुपक्ष्यांसाठी मोकळे रान राखून ठेवलेले असे, त्यात त्यांना पाणी व खाद्य भरपूर मिळेल अशी सोय केलेली असे. पहा, मानवता हा तर खरा धर्म आहेच हे त्यांनी मानलेलं आहे आणि पशुपक्षी हे सुद्धा त्यांना प्रिय होते. विद्यार्थी मित्रांनो, आता आपण प्रश्नांची उत्तरे पाहूया. अहिल्याबाई कोणता धर्म हाच खरा धर्म मानवता मानत असत? राष्ट्रप्रेम, मानवता, भूतदया, सत्यधर्म. पहा, अगदी छोटे छोटे प्रश्न परंतु खूप महत्वाचे प्रश्न असतात. ज्यांनी काळजीपूर्वक लक्ष दिले होतं त्यांचा प्रश्न चुकणार नाही. चला, Akshada very good, Samruddhi, Radhika, Janhavi Bhalerao, Samarth, Tanishka, Jairam, Mansi, okay, Shreya, Manthan, जा जान्हवी, प्रणव कदम, रिद्धी, जयराम, आदित्य, प्राची, वेदांत, कृष्णा, चला शिवम. बरेच विद्यार्थी पर्याय क्रमांक बी म्हणत आहेत. अरुणिमा, राज, प्रेमराज, स्वराज्ञ, आनंद, चला विद्यार्थी मित्रांनो, योग्य उत्तर पहा. अहिल्याबाई कोणता धर्म हाच खरा धर्म मानत असत? राष्ट्रप्रेम तर होतच, परंतु उतार्यात तसा उल्लेख नाही, लक्षात ठेवा. मानवता हा खरा धर्म त्यांनी मानलेला आहे, भूतदया किंवा सत्यधर्म नाही. पर्याय क्रमांक बी हे उत्तर अगदी बरोबर आहे. पुढचा प्रश्न तुमच्या समोर, रूढी आणि परंपरांचा अहिल्याबाईंनी आंधळेपणाने स्वीकार केला नाही हे कोणत्या गोष्टीवरून दिसून येते? पर्याय या ए त्या सती गेल्या नाहीत, बी त्यांनी उद्योगधंद्यांना प्राधान्य दिले, सी त्या धार्मिक होत्या आणि डी त्यांनी निराधार राज्याचे रक्षण करणे आपले कर्तव्य मानले. कोणत्या गोष्टीवरून दिसून येतं की? चला गुंजन अगदी बरोबर, छान. कृष्णा खूप छान त्याचं स्पष्टीकरण पण देत आहे. व्हेरी गुड बेटा. पहा, तुम्हाला एकदा उतारा समजला की कुठलाही प्रश्न कशाही पद्धतीने फिरवून जरी विचारला तरी तो तुमचा चुकणार नाही, लक्षात ठेवा. आणि म्हणून या प्रश्नाचं उत्तर पण लगेच मी या ठिकाणी सांगतो. रूढी आणि परंपरांचा अहिल्याबाईंनी आंधळेपणाने स्वीकार केला नाही हे कोणत्या गोष्टीवरून दिसून येते? त्या सती गेल्या नाहीत, त्यांनी उद्योगधंद्यांना प्राधान्य दिले या गोष्टीवरून दिसून येते का? नाही. त्या धार्मिक होत्या, त्यांनी निराधार राज्याचे रक्षण केले म्हणून या गोष्टीवरून त्या आंधळेपणाने स्वीकार केला नाही असं होतं का? नाही. तर त्या सती गेल्या नाहीत. रूढी आणि परंपरांचा अहिल्याबाईंनी आंधळेपणाने स्वीकार केला नाही म्हणजे रूढी परंपरा काय होत्या त्यावेळी? सती जाण्याची पद्धत होती, परंतु त्या सती गेल्या नाहीत यावरून आपल्याला असं दिसून येतं की रूढी आणि परंपरांचा अहिल्याबाईंनी आंधळेपणाने स्वीकार केला नाही. पर्याय क्रमांक ए हे उत्तर अगदी बरोबर. पुढचा प्रश्न, पशुपक्षाबद्दल त्यांना दया व प्रेम होते यावरून कोण त्यांचा कोणता गुण दिसून येतो? धार्मिकता, मानवता, वात्सल्य, भूतदया. पहा, खूप महत्वाचा प्रश्न. उतार्यात असा स्पष्ट काही सांगितलं नाही, परंतु यावरून आपल्याला लक्षात येतं. चला कृष्णा समृद्धी, प्रश्न क्रमांक तीनचं उत्तर. चला समर्थ नाईक, प्रेमराज, श्रेया, जान्हवी भालेराव, तनिष्का, स्वराज्ञ, ओके, रा राधिका, वेदांत, समर्थ, रिद्धी, अरुणिमा, प्राची लोखंडे, कृष्णा, पर्याय क्रमांक ए, ओके, जान्हवी, मानसी, शिवम, जयराम, राज शहाजी माळी, जय, ओके, प्रेमराज, आदित्य. बरेच विद्यार्थी पर्याय क्रमांक ए म्हणतायत. पहा विद्यार्थी मित्रांनो, योग्य उत्तर मी सांगणार आहे. पशु पक्षाबद्दल त्यांना दया व प्रेम होते यावरून त्यांचा कोणता गुण दिसून येतो? धार्मिकता हा गुण दिसून येतो का? नाही. त्याने देव म्हणजे इथं धर्माचा काही उल्लेख केला नाही. मानवता, मानवाची सेवा हे करणे, परंतु यातून पशुपक्षाबद्दल दया व प्रेम होते यावरून त्यांचा मानवता हा गुण नाही, तर वात्सल्य, प्रेम, भूतदया नाही. पर्याय क्रमांक सी हे उत्तर अगदी बरोबर आहे. प्रणव, आर्यन, समर्थ, व्हेरी गुड बेटा. चला प्रश्न प्रश्न पुढचा तुमच्या समोर, प्रश्न क्रमांक चार, मुलगी या शब्दासाठी उतारात आलेला समानार्थी शब्द कोणता?
पर्याय ए सूत, बी कन्या, सी राणी, डी सती. सोपा प्रश्न आहे, परंतु उतारात आलेला समानार्थी शब्द विचारलेला आहे. चला राज, ओके, प्रश्न क्रमांक चारचं उत्तर. ओके, जयराम, मानसी, रिद्धी, समृद्धी, भाग्यश्री, जान्हवी, समर्थ, राधिका, ओके, राज, जयराम, मंथन, वेदांत, प्राची, धनश्री, ओके, नैतिक, कृष्णा, आदित्य, तनिष्का, गुंजन. चला सगळ्यांचेच नावं आलीच पाहिजेत असं नाही, एखाद्या वेळेस एखाद्या विद्यार्थ्याचं नाव येतं किंवा प्रत्येक वेळी वेगवेगळ्या विद्यार्थ्यांची पण नावं येऊ शकतात. चला, मुलगी या शब्दासाठी उतार्यात आलेला समानार्थी शब्द सूत म्हणजे मुलगा होतो. नाही, अहिल्याबाई होळकर या मानकोजी शिंदे यांच्या कन्या होत्या यावरून नाही बेटा. चला मी त्याचं स्पष्टीकरण सांगितलेलं आहे. मुलगी या शब्दासाठी कन्या हे हा शब्द उतार्यात आलेला आहे आणि तो समानार्थी शब्द आहे. राणी नाही, सती नाही, आणि म्हणून पर्याय क्रमांक बी हे उत्तर अगदी बरोबर आहे. विद्यार्थी मित्रांनो, आता पुढचा प्रश्न या उतार्यातील आणि आजच्या क्लासमधील शेवटचा प्रश्न. तुम्ही छान अभ्यास करत आहात, ओके, चाचण्या सुद्धा नियमित सोडवत आहात. यापूर्वीच्या चाचण्या सोडवल्या नसतील तर त्या सोडवा. कालची गणिताची जम्बो टेस्ट क्रमांक सहा, मापन, दिनदर्शिका आणि नाणी नोटा यावर आधारित खूप महत्वाची जम्बो टेस्ट आपण घेतलेली आहे आणि खूप मजेदार पण टेस्ट होती. तुम्हाला आवडली असेल तर येस म्हणू शकता. ओके, आतापर्यंत झालेल्या सहा जम्बो टेस्ट सुद्धा तुम्ही एकाच ठिकाणी सोडवू शकता. या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा मी त्यांची लिंक देईन. तसेच विभाज्यतेच्या कसोट्या आपण सायंकाळी घेत आहोत. आतापर्यंत आठ आठ सराव आठ पर्यंतच्या कसोट्या झालेल्या आहेत. नऊ, दहा, अकराच्या कसोट्या आज सायंकाळी आपण ग्रुपवरही पाठवणार आहोत आणि आपल्या यूट्यूबवर तुम्हाला तुमची नोटिफिकेशन पण येईल. चला विद्यार्थी मित्रांनो, प्रश्न पाचवा, जनतेची आर्थिक परिस्थिती सुधारण्यासाठी अहिल्याबाईंनी कोणत्या गोष्टीला प्राधान्य दिले? पर्याय ए अंधश्रद्धेला प्राधान्य दिले, विकासापेक्षा रूढी परंपरांना प्राधान्य दिले, उद्योगधंद्यांच्या विकासाला प्राधान्य दिले आणि डी पशु पक्ष्यांची सोय केली. सोपा प्रश्न आहे. चला, खूप साऱ्या विद्यार्थ्यांनी उत्तर दिलेलं आहे. कृष्णा, समर्थ, अनुज, रिद्धी, वेदांत, मंथन, धनश्री, प्रेमराज, ओके, तनिष्का. प्रश्न क्रमांक पाचचं उत्तर okay, very good, option D. ठीक आहे, जयराम, गुंजन. विद्यार्थी मित्रांनो पहा, जनतेची आर्थिक परिस्थिती सुधारण्यासाठी अहिल्याबाईंनी काय केले, कोणत्या गोष्टीला प्राधान्य दिले? अंधश्रद्धेला प्राधान्य दिले का नाही? विकासापेक्षा रूढी परंपरांना प्राधान्य दिले का नाही? उद्योगधंद्यांच्या विकासाला प्राधान्य दिले का? होय. पशुपक्ष्यांची सोय केली म्हणजे उद्योगधंदे आर्थिक परिस्थिती सुधारली का नाही? म्हणून पर्याय क्रमांक सी हे उत्तर अगदी बरोबर आहे. ज्या विद्यार्थ्यांनी पर्याय क्रमांक सी हे उत्तर निवडलं त्यांचं अभिनंदन. चला, पवार काय म्हणताय? पाच पैकी पाच प्रश्नांची उत्तरे.
विद्यार्थी मित्रांनो, समर्थ दहा पैकी दहा प्रश्न म्हणतात, व्हेरी गुड. सर्वांचंच अभिनंदन. ज्यांचे दहा पैकी दहा प्रश्नाची उत्तरे आले किंवा ज्यांचे दहा पैकी नऊ आले, प्रणव कदम, तरी हरकत नाही. विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही प्रामाणिकपणे आणि खूप छान नियमित अभ्यास करत आहात, याचाच मला खूप आनंद वाटतो आणि यातूनच तुम्हाला यश मिळणार आहे. चला विद्यार्थी मित्रांनो, हा व्हिडिओ, हा उतारा माझं शिकवणं आवडला असेल तर लाईक करत चला, नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा, जेणेकरून इथून पुढची व्हिडिओची क्लासची नोटिफिकेशन, नवीन व्हिडिओ असेल, नवीन ट्रिक्सची व्हिडिओची नोटिफिकेशन, त्याची सर्वात नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला मिळेल आणि म्हणून बेल आयकॉनला प्रेस करून ठेवत चला. ओके विद्यार्थी मित्रांनो, आता आपण थांबूया. Good bye, have a nice day.